आलं आहे थोडं वाढत जातं आहे हे बघा डोक्याचं. ठीक आहे, I think बरं होईन असं आशा ठेवूया. तिला नारळ पाणी आणतो. नारळ पाणी जमतंय का नाही मला सांगा बरं मित्रांनो कमेंट्समध्ये. त्याच कारणामुळे व्हिडिओज वगैरे येत नाही आहे, तर थोडं सांभाळून घ्या, कारण की नागिन होणं तुम्हाला माहिती किती आग होत असते.
हवा लागते तर.
हो ना, घरी गेल्यावर लावा. आणि मस्त जसं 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 सैन होऊन असं असं उन्हाला बसत नाही, येतून घेतो लगेच ते.
कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. ॲक्च्युअलमध्ये कोमलला खूप त्रास होतो आहे, ते फोडं खूप मोठे मोठे झालेत. ते मलम आणि ते दोन्ही पण लावून ते खूप काही फरक पडला नाही. त्यामुळे आम्ही नागिनचं औषध घेण्यासाठी इथं आलेलो आहे पीर कल्याणला. तर इथून औषध वगैरे घेतलं यांनी. आता निघायचं आहे आपल्याला. बऱ्याचशा लोकांनी सजेशन दिलं की हे औषध घ्या, ते औषध घ्या. ठीक आहे, फरक पडण्याशी मतलब आहे. आता दोन वेळचं औषध घेतलेले, ते बोलले की 100% फरक पडणार. बघू आता काय होतं आहे तर, नाही का. त्याच कारणामुळे व्हिडिओज वगैरे येत नाही आहे, तर थोडं सांभाळून घ्या, कारण की नागिन होणं तुम्हाला माहिती किती आग होत असते, खतरनाक. आमच्या घरात पहिल्यांदा एक कोमलला झालेली, म्हणजे याच्या आधी कोणाला झालेली नाही, कोणाला आग पण माहीत नाही कशी असते. तर देखील ती 3-4 दिवसापासून सहन करते आहे. काय करणार. अजून तुमच्याकडे काय असेल उपाय तर प्लीज सजेस्ट करा मला कमेंट बॉक्समध्ये. खूप परेशानीमध्ये मी. लग्न झालं, लग्नाच्या नंतर लगेच परी आजारी पडली, नंतर परत कोमल आजारी पडली. हे काही ना काही काही ना काही चालूच आहे माझ्या मागं. एक होत नाही तर एक चालूच आहे. काय करावं. तर तुमच्याकडे काही उपाय वगैरे असेल तर मला सजेस्ट करा. तर इथं जालन्यामधल्याच एक ठिकाणी आलो आहे. जालन्यापासून एक 15-20 किलोमीटर असेल. बोलले की इथं औषध भेटतं आहे, त्या हिशोबाने इथं आलो आहे आम्ही. आता निघायचं आहे पटकन दिवशी. दुपारचे 12 वाजलेत. शॉपचं पण काही मिळ नाही, उघडली का नाही, ओके नाही. तर चला बघू आता काय होतं आहे. तर परीला पण सोबत आणलेलं आहे. बाकी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. नागिन नागिन खूप त्रास देते बाबा. आणि मी असं ऐकलं की ते रक्त आणि पित्त एकत्र झाल्यानंतर त्रास होतो. त्याच्या मागचं सत्य मला नाही माहिती, कशा नव्हतं. फंगल इन्फेक्शन पण म्हणतात कदाचित त्याला. दवाखान्यातून गोळ्या आणल्यात, पण गोळ्या घेण्याची रिस्क घेत नाही आहे, because प्रेग्नन्सीमध्ये गोळ्या घेत नसतं असं म्हणतात. त्या हिशोबानं गोळ्या नाही घेतल्या.
आपल्या चंद्रा गाडीत आलो आहे आम्ही. म्हटलं चला आता निघूया. इकडे गाडी आहे, माझ्या मागं आहे सगळेजण, येत आहे हळूहळू. तर चला मी जातो पुढं, बघूया पुढे काय होतंय तर काय. चला काय खाती बाळा तू?
गावातले.
काय खातीयस?
हे रेडी तुम्ही केलं का आधीच केलेलं?
आम्ही केलंय.
दाखव मला दे, मला देते का?
त्याला भरपूर पैसे लागले असतील.
हा, 1 लाख. खालची घेतली मग 15, 16, 20 भाव झाली.
वाचला द्यायला मग औषध घेऊन फायदा नाही.
आणि ज्वारीची भाकर
ज्वारीची पोळी चालते,
आणि भाजी काय?
भाजी ही डाळ भाजीच खायची.
तुरीचं वरण जमते,
हा, तुरीचं मुगाचं.
फक्त दूध भात असं वाटतं नका देऊ, पोहे
हा
शेंगदाणे नाही.
शेंगदाणे नाही. ते ढवळी वस्तू का तिकट देऊ नका.
हा,
म्हणजे 4-5 दिवस नीट होत
नंतर मग दुधाची चहा जरी घेतली समजा चालते.
हा, नीट होत तर मग इथून नंतर घ्या.
हा,
आणि आग थांबून का यानं?
जे आग थांबतीन, ज्यादा आग व्हायला लागली का तर आता होणार बी नाही इथून पुढं.
बर,
हा,
म्हणजे वर फोडाले का लगेच चिपून जाते.
इथं लावून देत ना तुम्ही जरसं.
इथं तेल नाही आपल्याकडे. हा, नाही इथं लावला असतं.
तिकडं रस्त्यानं आग होते, हवा लागते तर.
हो ना, घरी गेल्यावर लावा आणि मस्त जसं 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 सैन होऊन असं असं उन्हाला बसू द्या,
थोडंसं उन्हाला बसायचं लावलं का उन्हाला बसायचं जास्त.
बर,
येतून घेतो लगेच ते. आता फोन पाहा ना कर बरोबर फोन आता याच्यावर.
तुम्हाला समजतं ना, समजा आज लावलं ना तर मग कळून जातं आराम. आणि समजा नाही पडला तर मग दवा.
हा,
तिकडं कशाला पाणी येईन तिथे पैसे.
मग बैल आणायचं काम नाही, तुम्ही एकले आले तरी चालतंय.
हा, मोठं झालं तर काय
आता बघितलं ना बस.
पोस्टर एक लागतो.
हा, एकदा नाही पाहिलं मग घेता येत नाही.
तर फायनली आम्ही घरी आलतो आहे काल. आणि मी काल काही बाकी शूट नाही घेतला आहे. बाकी जे तो औषध वगैरे जे आहे ते लावून दिलेले ते चेहऱ्याला. आता बाकीचं औषध लावायचं. इकडं कोमल बसलेली आहे, पण तिला खूप त्रास होतोय. रात्री झोप आली निवांत, कारण की रात्रीला गोळ्या पण देते आहे ना कोमल? झोप आली निवांत? हां, 5 वाजता जाग आली का? कधी बरं होईन काय माहिती. आणि तिला ऑलमोस्ट आम्ही सगळं जे खायचं आहे ते बंद केलेलं आहे. जसं की पांढऱ्या कलरचं जेवढं काय असेल तेवढं सगळं बंद केलेलं आहे. आणि तिला फक्त आता मुगाची डाळ आणि भाकर चालू आहे खायला. चपाती दिली तर काय हरकत नाही असं आम्हाला सांगितलेलं आहे, तर त्या हिशोबानं करतो आता. बाकी मॅडम, तुमची मम्मी आज येईल का? आज कोमलची मम्मी येणार आहे. आणि बरेच जणांनी कमेंट केली कोमलची मम्मी येणार नाही का, तर येणार आहे. Because त्यांनाही तिकडे रडू येत आहे कोमलला बघून. आता आग होती बाई,
डोळा.
डोळा का? एक डोळा पूर्ण बंद झालेला आहे तिचा. आणि I think so आता ती वाढायची बंद झाली का कोमल?
हो, वाढायचं बंद.
ती पसरायची बंद झाली, पसरायची बंद झालेली इकडून तिकडे.
हो.
ती जेवढी आहे तेवढीच आता ती मुरवायची आणि तिला जागेत जिरवायचं आहे आता. तर मला तुम्हाला सगळ्यांना एक विचारायचं आहे की नागिन झाल्यानंतर नारळ पाणी द्यायला जमतं का नाही ते मला सांगा. कारण की नारळ आतमधून पांढरं असतं असं म्हणतात, तर नारळ पाणी देऊ का नको? कारण की काल मी तिला नारळ पाणी दिलं होतं. तर तुम्ही मला सांगा मग आज परत द्यायला नाही का? नारळ पाणी आवडतं मॅडम तुम्हाला?
तिथे आता याच्यासाठी आवडत नाही, पण थंड पडतं ना याच्यासाठी.
हां, थंड पडतंय म्हणून. नेमकी तिची आंघोळ वगैरे झाली आणि ती खाली येऊन बसलेली आहे. पण तिला तर ते मलम लावून उन्हामध्ये बसायला सांगितलेलं आहे. तर मी आता काय करतो, तो जो आणलेला हे आहे ना लेप आहे तो लावून देतो आणि तिला थोडं उन्हात बसवतो, जेणेकरून तिला त्रास वगैरे नाही झाला पाहिजे त्या हिशोबानं. तर चला मी तुम्हाला एक 5 मिनिटांनंतर भेटतो. तर कोमलला थोडं उन्हात बसायला सांगितलेलं आहे औषध लावून. कोमल, आग कमी झाली आहे का गं?
हम्म.
हां, पण हे बघा इथं वरती पण आलं आहे, थोडं वाढत जातं आहे हे बघा डोक्याचं. ठीक आहे, I think बरं होईन असं आशा ठेवूया. तिला नारळ पाणी आणतो. नारळ पाणी जमतंय का नाही मला सांगा बरं मित्रांनो कमेंट्समध्ये. कालपेक्षा आग कमी झाली आग?
हम्म.
हां, वाटते का फरक जरा?
हम्म.
ते बॉल फोन करणारे औषध आणलेल्या ते विचारणारे पण जमते का?
कोणत्या ग? कशासाठी जमतंय नारळ पाणी? नारळ पाण्याचं काय गाई नाही का? तर दुपारी कोमलची मम्मी आली की कोमल आता मग तिसोबत जरासं बसून गप्पा वगैरे मारीन, नाही कोमल? आता कोमलचं रडणं पण कमी झालं आहे थोडं, कारण तिला आग जरा कमी झालेली आहे. तिनं पुरा चेहराच खाल्ला आहे बघा. आज दाखवा, इकडून आलं तर असं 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 समोर आलं आहे आणि इकडून असं झालं आहे बघा. पण ठीक आहे, जाऊ दे. कसं असतंय माहिती आहे का, कोणतं ना कोणतं काही ना काही चालूच राहतं आहे मागं. तर काय करणार आता. परी तिकडे गेली का?
हम्म.
परी, ए परी, चल चल, पप्पा चालले. आली का? ती पण येत नाही आहे, नाही जायचं म्हणते ती. ही जरासं उन्हाला बसलेली. आईचा आणि रोहिणीचा स्वयंपाक चालू आहे. काय बनवते तिला खायला?
पिठलं पोळी.
पिठलं आणि आई पिठलं आई बेसन नाही चालत का आई कोमलला?
पोळी. कोणा? नाही, मी मुगात डाळ करायली ना, नाही दादाला करायली.
मग पिठलं कोण? ओके, मला वाटलं कोमलला देईल का बेसन.
नाही, तिला मुगाचं वरण टाकते, भाकर टाकते. आता बिस्किट खाल्ले ना तिनं, थोडं थांबून देते.
कोमल नारळ पाणी लगेच घेऊन ये तुला. हा, कालचं दोन्ही पेले, एक परी पेली एक आणि ती.
नाही ना, बाहेर पेली नाही एक.
चला गावावर तुम्ही जातो, मला दुकानात जायचं मित्रांनो. काय
दुपारून नंतर येऊ 3-4 वाजता.
आता तुला भूक नाही लागली का?
नाही आता नाही भेटत.
थोडं ऊन लागू ऊन ऊन लागू थोडं.
हा ना, उन्हामध्ये बसते.
उन्हात वर कर उन्हात. हां,
थोडं उन्हाला बसायला सांगितलेलं ते औषध लावून.
कळमळती कर उन्हानं.
बघू आता काय होतंय तर. आणि तुम्हाला जसं की व्हिडिओमध्ये सांगितलं मी, माझ्या मागं काही ना काही काही ना काही चालूच आहे. त्याला काय करणार आता तुम्ही सांगा बरं. हो काय आता एक जण आपल्याला कोमल काय म्हटलं माहिती का, म्हणे मागच्या आठवड्यामध्ये तुम्ही आणि कोमल प्रेग्नेंट असताना म्हणे महादेवाच्या मंदिरात गेलते म्हणून झालं म्हणे तसं. तुला वाटतंय का?
त्याच्या आधीपासून होतं.
त्याच्या आधीपासून तिला थोडी खाज येत होती, पण ते आम्हाला कळालं नाही लवकर नागिन का काय, त्यामुळे हा इश्यू झाला. की तेव्हाच कळालं असतं तेवढा त्रास नसता झाला नाही का कोमल? पटकन दिवशी नागिन मरून गेली असती, पण व्हायचं तेच झालं आहे. जाऊ दे आता, बघूया काय होतं आहे. आज आम्ही सकाळी लाईव्ह पण आलो होतो. आमच्या लाईव्हमध्ये बरेचसे लोक आले होते. आणि ठीक आहे, तुम्हाला नाही कळालं असेल तर लाईव्हचं तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तसा व्हिडिओ तर तुमच्याजवळ येईलच. बघू आता काय करायचं काय नाही. दुसरा दिवस आहे उपायचा, तर बघू आता लवकर बरं झालं तर देवाची कृपेने चांगलंच आहे. स्वामी तर आहेच सोबत, स्वामींमुळेच आता कमी त्रास झाला आहे तर जरा आमची सेवा चालू आहे. बघू आता काय करतो काय नाही. चला मी जातो आता दुकानामध्ये. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. कोमलसाठी बऱ्याच लोकांना प्रे केलं, त्यांच्यासाठी खूप खूप thank you. तुम्ही आमची एवढी काळजी करता. तुम्ही परत एकदा देवाला प्रार्थना करा आमच्याकडून की कोमलला लवकर बरं वाटू दे, कारण की ती ऑलमोस्ट प्रेग्नेंट आहे. सव्वा महिना चालू होईल, तिला चालू झाला असेल कदाचित. कोमल सव्वा महिना चालू झाला? सव्वा महिना चालू झालेला आहे आणि तिला खूप त्रास होतो आहे त्या गोष्टीचा. आणि प्रेग्नेन्सीमध्ये त्रास काय असते माहिती आहे का, जेव्हा प्रेग्नेंट नसतं ना तेव्हा आपण कुठलेही औषध घेतले, कुठल्याही गोळ्या घेतल्या तरी आपल्याला काही शरीराला काही नाही होऊन जातं आहे सवय. पण ते प्रेग्नेंट असल्यामुळं कुठेतरी लिमिट लागून जाते गोळ्यांची पण, म्हणून हा आयुर्वेदिक उपचार वगैरे करणं चालू आहे. उतरून पण आणलेली आहे, पण बघू काय होतं आहे तर. तर तुम्ही सगळेजणांना प्रे करा कोमलसाठी की कोमल लवकर बरी झाली पाहिजे. आणि व्हिडिओ पुढचे <laughs> कंटिन्यू येतील का नाही बघूया आता काय होतं आहे तर. तर चला मी जातो दुकानात आणि हिच्यासाठी दुपारी नारळ पण घेऊन येतो. दुपारी जेवणाच्या टायमाला पण मी जरसं का व्हिडिओ करेल, नाही तर बघेन उद्याच करेल व्हिडिओ. तर चला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा आणि कोमलसाठी सगळ्यांना प्रे नक्की करा. आणि काही तुमच्याकडे उपाय असतील तर नक्की सुचवा कमेंट बॉक्समध्ये. आणि बघू, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.